नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 12 सप्टेंबर 2025. शेतमाल गहू जाते 2189, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी 2432, सर्वसंद्र 2432 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1900, सर्वसंद्र 2150, जास्तीत जास्त 2401 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 17 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसंद्र 4650, जास्तीत जास्त 4901 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 104 क्विंटल, कमीत कमी 5826, सरसंद्र 6351, जास्तीत जास्त 6876 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक 29 क्विंटल, कमीत कमी 5001, सरसंद्र 5825, जास्तीत जास्त 6650 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 16 क्विंटल जाते लाल, कमीत कमी 5500, सरसंद्र 5840, जास्तीत जास्त 6181 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 7 क्विंटल, कमीत कमी 5700, सर्वत्र 6040, जास्तीत जास्त 6380 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 139 क्विंटल, कमीत कमी 4725, सर्वत्र 5088, जास्तीत जास्त 5450 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 8300, सर्वत्र 8400, जास्तीत जास्त 8501 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 126 क्विंटल, कमीत कमी 4269, सर्वत्र 4287, जास्तीत जास्त 4305 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.